आळी सदृश काहीतरी त्या ठिकाणी दिसल्याबरोबर आम्ही तात्काळ सेंट्रल किचनशी संपर्क साधला.
सर, मी तुम्हाला अजूनही सांगताय की आळे सदृश्य दिसलं होता. सगळ्या शाळेने जेवण रिटर्न केलं, त्याच्यामध्ये आळे आहेत, फोटो आहे. तुम्ही अधीक्षक म्हणून किती वर्ष काम करता इथं?
मला जेवढं दिसतं.
20-25 वर्ष तुम्हाला आळे आणि आळे सदृश्य समजत नाही.
तर
मग हे सर, हे अतिशय गंभीर आहे. मी तुमच्या वरिष्ठांना तुमची तक्रार आता करणार आहे.
आमचा मूळ मुद्दा असा आहे, जेवणामध्ये आळी होती का?
आळी आढळली म्हणजे मला तरी दिसलं नाही, ते आढळ सदृश होतं काहीतरी त्याच्यामध्ये ना असं.
कॅमेरा समोर सांगितलं की जेवण परत पाठवलंय, तिथं त्या घाणीमध्ये जेवण टाकून दिलं तुम्ही.
आम्हाला फक्त एकच हवंय, आळई होती की नाही? आळ्या जेवणामध्ये आळई होती का नाही? आम्हाला तेवढं फक्त सांगा, हो किंवा नाही एवढं सांगा. सदृश्य काय काय आम्ही दबाव तुमच्या आणि तुम्ही आहे ते आम्हाला क्लिअर सांगा काय ते.
त्या ठिकाणी मी पुन्हा सांगतो की मला आळी सदृश आढळल्याबरोबर मी त्या ठिकाणी लगेच दुसरी भाजी मागवली.
आळई होती का नव्हती? आळई आहे ना सर?
आता फक्त आम्हाला बरं का साहेब, सर, आम्हाला फक्त एकच सांगा, जेवणामध्ये आळई होती की नाही?
झूम केल्यानंतर दिसतंय ते त्या ठिकाणी आळी.
मग एकीकडे शाळेच्या मुख्याध्यापिका कबूल करतायत की जेवणामध्ये आळया आहेत आणि अधीक्षक देखील त्या ठिकाणी म्हणतायत की झूम करून पाहिल्यानंतर आळया दिसत आहेत. या सगळ्या बाबी झाल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा अहवाल पाठवण्यात आला. घोडेगाव प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी हा अहवाल तयार केला आणि संदर्भ म्हणून पुढे पाठवला आहे. यामध्ये आपण जर बारकाईनं पाहिलं तर काय लिहिलेलं आहे या सगळ्या गोष्टी आपल्या सर्व वाचकांना पाहायला मिळतील. चक्क या ठिकाणी या अधिकाऱ्याने लिहिलं आहे की राजमा सदृश्य असणाऱ्या या कडधान्यामध्ये मोड आलेला आहे, आळई नाही, असं स्पष्टपणे त्यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. प्रेक्षकांनी हे पाहिल्यानंतर खरं तर लक्षात येईल की आदिवासी भागातील मुलांच्या जीवाबरोबर कशा पद्धतीनं खेळलं जात आहे. खरंच आदिवासी समाजाची बाजू कोणी घेणार आहे का, हा मोठा प्रश्न आहे. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असणाऱ्या या शाळेमध्ये हे काय चाललंय कळत नाहीये. तुम्ही जर पुढे पाहिलं या अहवालानंतर पुढे सोमतवाडी आश्रमशाळेचं असणारं हे पत्र, या पत्रामध्ये ज्यावेळेस प्रकल्प कार्यालयाला हे पत्र पाठवलं गेलं त्यावेळेस स्पष्टपणे या ठिकाणी लिहिलं गेलं आहे की जेवणामध्ये आळया दिसून आलेल्या आहेत. मग एकीकडे जर पाठवलं जाते पत्र आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे आळई आहे आणि प्रकल्प अधिकारी मात्र म्हणतात की असं काहीच नाही, नक्की कोणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातोय, कोणाचे हात यामध्ये ओले होत आहेत, हा देखील विचार करण्याचा प्रश्न आहे. आता तरी प्रशासन जागा होईल, आता तरी राजकीय पुढारी जागे होऊन याच्यावरती कारवाई होईल की नाही, हा एक मोठा प्रश्न आहे.
या दिवशी तुम्ही सांगितलं इथं आळे आहेत, तुम्ही तो अहवाल कसा काय दडपला? मग तुम्ही आमच्या मुलींना नाही नाही तुम्ही आळ्या सदृश्याने आळ्या आहेत हे तुम्ही दोघांनी इथं कबूल केलं. काळू दादा, काय कबूल केलं नाही तुम्ही? कसं मीडिया समोर खोटं सांगताय?
जे झालं मग तेव्हा तुम्ही पंचनामा का का नाही केला बरं?
काय प्रॉब्लेम काय?
सर, मी कुठल्याच प्रश्नाला उत्तर नाही देणार सर.
का नाही देऊ शकत तुम्ही?
नाही देऊ शकत.
सॉरी वगैरे काय नाही. तुम्ही त्या दिवशी खोटं बोलले आमच्या बरोबर.
तुम्ही सुज्ञ माणसं आहात, मॅडम. आपण सगळे
नाही, नाही.
आणि खोटं म्हणजे अहवाल पेपरला खोट्या बातम्या हा?
जनतेच्या सेवेसाठी आहोत. पंचनामा का नाही केला तुम्ही?
जाऊ दे, आत नको आपण.
पेपर नाही, चला ना आतमध्ये.
नाही,
कोण मुलींना विचारायचे? तुम्ही पोलीस बोलवा, पोलीस बोलवा आम्हाला. मला काय बोलवा.
परमिशन आणा तुम्ही.
पोलीस, अहो, ऐका, मध्ये नाही बोलायचं कोणी.
बरं का?
पोलीस आणा, पोलिसांनी आम्हाला अटक करू द्या. ही शाळा जनतेची.
अहो, ऐकून घ्या, तसं नाही सर.
मुली तुम्ही इथं अहवाल का दडपला?
जनतेचीच आहे.
चुकीची माहिती का तुम्ही दिली? ठीक आहे, आळ्या होत्या ना? होत्या, सगळ्यांनी सांगितलं. बरं, सेंट्रल किचनच्या सेंट्रल किचनच्या माणसांनी सुद्धा सांगितलं आम्हाला आळ्या होत्या आणि त्या आळ्यामुळे जेवण परत केलं.
आम्ही आळ्या होत्या असं म्हटलेलंच नाही. पण मी काय म्हणते सर, ऐकून घ्या.
तुम्ही अहवाल का बदलला?
शाळेवरती येऊन
का खोटी बदनामी झाले तुम्ही?
पेपर चालू आहे सर.
आदिवासी मुलांना पेपर चालू असू द्या, आम्हाला तिकडे काय ना, आता सुट्टी झाली रीतसर सुट्टी झालेली आहे.
पेपर चालू आहे. डिस्टर्ब करू नका वातावरण.
तुम्ही आम्हाला त्या दिवशी पण दडपण्याचा प्रयत्न केला, खोटं बोलणं. तिकडे पालक आहे, तिकडे हे पालक आहेत, त्या पालक काय सांगतात बघा.
आम्ही काही दडपलेलं नाहीये.
तुम्ही खोटं बोलता आमच्या बरोबर, खोटं बोलता.
प्लीज सहकार्य
का सहकार्य करायचं तुम्हाला?
प्लीज बाहेर व्हा.
तुम्ही का बाहेर व्हा? तुम्ही पोलीस बोलवा. शाळा तुमची नाही, शाळा शाळा ही जनतेची.
पोलीस नाही सर,
मी काय म्हणतो, शाळा सहकार्य करा. म्हणजे तुम्ही पोरीला आळ्या खायला घालता, आळ्या खायला घालता तुम्ही पोरीला.
आजचा प्रश्न नाही, याच्या आधी वारंवार आळ्या त्याच्यावरती तुम्ही अहवाल देत नाही?
मग तुम्ही आळ्या खायला घालून परत बाहेर जा म्हणता, कोणत्या अधिकारातून म्हणता? तुमच्याकडे काय लेखी आहे का? दाखवा मला. काय लेखी आहे दाखवा.
आमच्याकडे काही नाही, आम्हाला कोणी जरी असलं तर परमिशन घेऊन यावं.
इथं वरिष्ठांनी जी आहे तर कोणतं काय काय लेखी दाखवा ना वरिष्ठाचं. काय लेखी आणा, लेखी दाखवा मला. मग हे मनमानी कारभार तुमचा जो चालला नाही, याचं उत्तर तुम्हाला आता द्यावं लागणार आहे.
मुलींची शाळा
त्या दिवशी आम्ही खूप तुम्हाला हलक्यात घेतलं, तुम्हाला सांगितलं का वरती तुम्ही अहवाल पाठवा.
मनमानी.
तुम्ही खुशाल लोकांना येड्यात काढायला निघाल आदिवासी जनतेला. तुमच्यावरती अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतोय माहिती आहे? अन्न खोटा आणि घाण घालणे होते माहिती आहे तुम्हाला? पार्टी करणार आम्ही उद्या.
सर, याच्या आधी जे घडलं त्याच्याही आमच्याकडे फोटो आहेत, व्हिडिओ.
मग तुम्ही असं काय सांगता?
किती गलिच्छ प्रकरण आहे.
चोरी म्हणजे काय? ही अतिशय चुकीची पद्धत आहे.
किती आहे इथे?
परमिशनचं काय परमिशन? कोण परमिशन मागणार आम्हाला? मग हे अतिशय मुजोर, हा मुजोरपणा यांचा आहे.
आम्ही सर,
आदिवासी मुलींच्या जीवाशी खेळण्याचा यांचा प्रयत्न आहे आणि हा खरं तर आपल्याला हाणून पाडायचे. पाहिलं का कसं हे प्रशासन आहे? लोकांनी सगळ्यांनी बघा, पालकांनो, आपली मुलांचं आयुष्य धोक्यात जाणार आहे. इथं आळ्या असून सुद्धा खोटा अहवाल यांनी सांगितलं आणि आता सांगतात का परमिशन घेऊनच आतमध्ये या म्हणून. शाळा ही जनतेची आहे. त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा मी या निमित्ताने सांगतोय का या शाळेकडे तुम्ही लक्ष द्या. इथं अतिशय दडपशाहीने काम चाललेलं आहे. त्याच्यामुळे पालकांनी सुद्धा <coughs> जाणीवपूर्वक याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
सगळे तिथे शेतकरी आहोत. कोणत्याही कडधान्य भिजत घातले त्याला एका रात्रीत कसे काय मोड येतील? पार त्याच्यात वाटाणा असू द्या, मूग असू द्या, उडीद असू द्या, मटकी कोणत्याही असू द्या, लगेच एका रात्रीत कसे काय मोड येतील?
लगेच काय मोड येणार नाही. आणि या आळ्याची काय पहिली घटना नाही. 6 महिन्यापूर्वी 16 शाळात का 10 शाळेपैकी 10 शाळेंनी जेवण खाल्लेलं, आळ्या खाल्या, बाकीच्यांनी पाहिलं अख्खं फेकून दिलं होतं, माहिती आहे.
तेव्हा पण ते प्रकरण
कोणाला फोन लावतो आता?
नाही, ते इथले पालक अधिकारी म्हणून कलेक्टर साहेबांनी जुन्नरचे DYSP Dhananjay Patil साहेबांना खरं तर त्यांनी नेमलेलं आहे. त्यांची ऑर्डर आहे तशी आपल्याकडं, पण त्यांना आम्ही कॉल करतोय पण ते फोन रिसीव्ह करत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की त्यांना कोण निरोप देईल का, आणि ते इथं जर आले तर ते पालक प्रतिनिधी असले म्हणजे ते कायदेशीर पण आहेत, तर आपल्याला तिकडे जाता येईल आणि त्यांना जाब विचारता येईल. म्हणून आम्ही धनंजय पाटील साहेबांना कॉल करतोय.
गुन्हा कायचा? हे सगळं बेकायदेशीर आहे. काय काय?
तुम्ही कोण आहे?
कम्प्युटर शिक्षक.
ऑपरेटर.
कम्प्युटर ऑपरेटर
कम्प्युटर शिक्षक.
कॉम्प्युटर शिक्षक टाइम आहे का त्याचा यायचा कॉम्प्युटर शिक्षकाचा?
इतके टायमिंग वर
कोणी कशी
टायमिंगचं जाऊ द्या. मागच्या वेळेस गँग आलो नव्हतो का, त्यावेळेस शाळेमध्ये पुस्तकं नव्हती. नाही, पुस्तकं
रात्रीत पुस्तकं आणली दुसऱ्या शाळेवरती जमा करून आणि विद्यार्थ्यांना वाटली. आणि विद्यार्थी जबाब देण्यास सांगितलं का भेटलं आम्हाला पुस्तकं, आमचं शिक्षण चालू आहे. आणि आदल्या दिवशी आम्ही आलो तेव्हा म्हणलं पुस्तकं नाही.
हॅलो. आम्ही जुन्नर तालुक्यातून बोलतोय, सोमतवाडी आश्रमशाळेजवळून. आम्ही सोमतवाडी आश्रमशाळेमध्ये गेलोय आता. सोमतवाडी आश्रमशाळेच्या गेटवर आहे. काय आलं, यापूर्वी 30 तारखेला आम्ही इथं आलो होतो. मुलांच्या जेवणामध्ये आळ्या सापडल्या होत्या. सगळ्या पेपरला पत्रकारांनी त्या ठिकाणी लाईव्ह इथं आम्ही शूटिंग घेतली होती. तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही वरिष्ठांना पाठवतो आणि त्यांच्यावर कारवाई करतो. कारवाई केलीच नाही, पण पेपरला दिलं का आळ्या नसून ते याला फुटलेला अंकुर आहे. आता आम्ही त्या शाळेवरती आलो आहे तर ते सांगतात की तुम्ही शाळेत येऊ शकत नाही, बेकायदेशीर आहे म्हणून. या लोकांनी आदिवासी मुलींना इथं घाण जेवण म्हणजे आळ्या असलेलं जेवण खायला घातलंय. ते ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यास पात्र आहेत. त्यांनी आम्हाला गेटवरच अडवले. आमची अशी अपेक्षा आहे की इथं पोलीस प्रशासन तात्काळ पाठवा, म्हणजे आम्हाला त्यांच्यावरती कारवाई करता येईल. इथं सोमतवाडी मुलींची आश्रमशाळा, एवढंच आवाज आहे.
स्पीकर नाही केला.
लावलाय. सोमतवाडी मुलींची आश्रमशाळा आहे आणि त्या मुलींच्या आश्रमशाळेच्या गेटवर आहे आम्ही. तिथले मुख्याध्यापक अधीक्षक सांगतात की तुम्ही वरिष्ठांची परवानगी घेतल्याशिवाय आत यायचं नाही. ही शासकीय आश्रमशाळा आहे. मी स्वतः सरपंच दत्ता गवारी बोलतोय. आम्ही काही आदिवासी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी ते आलोय. इथं ही दडपशाही आहे. इथं मुलांना अधिकाऱ्यांना काही कर्मचाऱ्यांना दडपशाही केली जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये आत गैरव्यवहार चालू आहे जेवणाच्या बाबतीमध्ये. पण इथं आम्हाला आत येऊ देत नाही, पत्रकारांना आत येऊ देत नाही. तुम्ही पोलीस प्रशासन तात्काळ इथे पाठवा. हो, आणि विशेष म्हणजे या शाळेचे पालक प्रतिनिधी अधिकारी जे आहेत ते जुन्नर तालुक्यातले उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहेत. त्यांना पण संपर्क केला, त्यांनी फोन उचलला नाही. तुम्ही पोलीस बाकी पाठवा, म्हणजे मग इतर अधिकारी इथे येतील.
हो, ते आतमध्ये येऊनच देत नाही आम्हाला. आमच्या मुलींना आळ्या सदृश आळ्या असलेलं जेवण खायला घातले. हो, वाद करतात. पाठवा ना पोलीस तुम्ही लवकर इथं. नाही नाही, जिल्हा परिषद शाळा नाही, शासकीय आश्रमशाळा, मुलींची आश्रमशाळा सोमतवाडी.
आश्रमशाळा.
हो, हा माझाच नंबर आहे, दत्तात्रय गवारी. काय काय? हो, जुन्नर पोलीस स्टेशन. हो, पाठवा. विचारायला आलो तर ते आतमध्ये येऊन देत नाही, वरिष्ठांची धमकी देत आहेत. म्हणजे आळ्या सदरू आळ्या असलेलं जेवण इथं मुलांना खायला घालणे, घाण जेवण खायला घालणे हे अट्रॉसिटी गुन्ह्यास पात्र आहे. पाठवा. ओके, हो. 112ला, कारण पोलिसांना डायरेक्ट फोन केला ना ते दखल घेत नाही, पण 112ची जी आहे ना ती दखल डायरेक्ट SP ऑफिसमधून घेतली जाते, म्हणून त्यांना कॉल केला. आता अधिकृत इथं पोलीस येतील ना, कारण पालक प्रतिनिधी स्वतः धनंजय पाटील साहेब आहेत तिथले DYSP म्हणजे पालक अधिकारी, त्याच्यामुळे त्यांच्या उपस्थित होऊ द्या. तिथं काय हा प्रकार चालला.
पोलिसांना तुम्ही बोलवलंय का आता?
हो, पोलिसांनाच बोलावलंय ना. जर उद्या हे आम्हाला कायदा सांगत असेल तर यांना सुद्धा आपल्याला कायदा शिकवावा लागेल ना. असं असेल तर चालणार नाही ना. म्हणजे इथं ह्या शाळेच्या आवारामध्ये जर आपण बघितलं ना तर कितीतरी लोक इथं उभी असतात दररोज सकाळी. म्हणजे फक्त इथला गैरव्यवहार दाबण्यासाठी, दडपण्यासाठी इथं प्रतिनिधीने आत येऊ नये, हा गैरप्रकार बाहेर समजू नये, हाच यांचा प्रयत्न आहे. म्हणून आपण खरं तर मग पोलिसांनाच आपण बोलवू ना, काय व्हायचं ते पोलिसांच्या समोर होईल. त्यांच्या म्हणण्याचं उल्लंघन आपण केलं नाही, आपण इथं थांबलो, पोलीस प्रशासन आलो, आपण आज जाऊ. धादांत खोटं बोलतात. त्या दिवशी इथं लाईव्ह तुमच्या सगळ्यांच्या कॅमेऱ्यासमोर मुख्याध्यापिका म्हणते घास झूम केलं का आळई दिसते, नाहीतर मग आळई सदृश्य आहे. मग अधीक्षक म्हणतात तिथले सेंट्रल किचनचे जे कोणी आहेत ना डपळ म्हणून, यांना मी दूरध्वनीवरून संपर्क केला, मोबाईलवरून. ते म्हणले ना आळे असल्यामुळे आम्ही जेवण परत मागितलंय. एवढं सगळं सुरू आहे. 19 आश्रम शाळेची राजम्याची भाजी परत बोलावली, बटाट्याची आणि याची वाटाण्याची भाजी परत पाठवली. एवढं सगळं करून प्रकल्प अधिकारी म्हणतात का राजम्याला आल्याला मोड होता म्हणून आम्ही तो रिपोर्ट बदलला. मी म्हणतो आळई सापडणे, जेवणामध्ये काय होणे गोष्ट समजा आपण समजू शकतो, अरे पण तुम्ही अहवालही दाबायला लागले, म्हणजे केलेलं काळं कृत्य दाबायला लागले आणि इथं आदिवासी मुलांच्या जीवाशी खेळायला लागले, ही गंभीर बाब आहे. म्हणून हे काय जे कोणी अधिकाऱ्यांनी रिपोर्ट बनवला, ज्यांनी ज्यांनी पाठीशी घातला त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी.